4 मध्ये एकूण 19 ग्रामपंचायत निघाल्या, पण त्यातल्या 5 या ऑलरेडी SC साठी दिल्या होत्या, त्यामुळे त्या 5 ग्रामपंचायती आपण काढून टाकल्या. त्यानंतर शिल्लक राहिल्या 14 ग्रामपंचायत, बरोबर, ज्याची यादी मी वाचून दाखवली साळेबापासून ते तामसवाडीपर्यंत. तर अशा पद्धतीने एकूण या ग्रामपंचायती झाल्या 15, बरोबर. 15 ग्रामपंचायत झाल्यामुळं आपल्याला एकूण काढायचे 32. तुम्ही सुरू करा. अच्छा, ठीक ठीक ठीक, एक एक नाव घेऊ माझ्या गडबड होणार नाही, हरकत नाही. तर एकूण आपल्याला 32 वजा 15 म्हणजे राहिले किती? 17. आणि प्राधान्य क्रमांक 5 नुसार एकूण गावं निघालेत किंवा ग्रामपंचायत निघालेत 20. 20 पैकी 2 ग्रामपंचायती अशा आहेत की ज्या आधीच अनुसूचित जातीमध्ये आपण आरक्षण दिलं होतं, त्यामुळं या 2 ग्रामपंचायती आपल्याला घेता येणार नाही. शिल्लक राहिल्या 18 ग्रामपंचायती. या 18 ग्रामपंचायतीमधून आपल्याला 17 ग्रामपंचायती निवडाव्या लागणार आहेत, म्हणजे एक ग्रामपंचायत आपल्याला कमी करावं लागेल. त्यामुळे एक ग्रामपंचायत आपण आपल्या मनाने कमी करू शकत नाही, यासाठी आपल्याला चिठ्ठ्या काढाव्या लागतील. ठीक आहे. तर एक लहान मुलगा या ठिकाणी आहे, विराट, विराट, तर विराटच्या हातून आपण या ठिकाणी आता चिठ्ठ्या काढणार आहोत. तर ह्या चिठ्ठ्या काढायचं कामकाज आपण या ठिकाणी आता सुरुवात करत आहोत. हे बघा, हा बॉक्स आहे, ट्रान्सपरंट आहे, पारदर्शक आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही चिठ्ठ्या नाहीत असं आपल्या सर्वांना दिसतंय, तरी सुद्धा आपल्याला एकदा मी मोकळं करून दाखवतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीचा बॉक्स मामा तुमच्या हातात ठेवा, असा वरती ठेवा जरा आधार तरी. ठीक आहे.
म्हणजे 32 काढणार त्याची एकच.
नाही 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 नाही, मी तुम्हाला हिशोब सांगितलाय, परत सांगतो आता. हे बघा, प्राधान्य क्रमांक 3 नुसार निघाली एक ग्रामपंचायत भारसवाडा. नंतर प्राधान्य क्रमांक 4 नुसार निघाल्या ग्रामपंचायत एकूण किती? 14. म्हणजे 14 आणि 1 किती झाली? 15. 15 झाल्या. आपल्याला एकूण काढायचे किती आहेत? 32. म्हणजे 32 वजा 15 केले किती राहिले? किती? 17. म्हणजे 17 ग्रामपंचायत आपल्याला काढायच्यात. आपल्याकडे आहेत किती? 18. 18 ग्रामपंचायतीपैकी 17 आपल्याला काढावं लागणार. यासाठी आपण 18च्या चिठ्ठ्या टाकणार आणि 17 चिठ्ठ्या काढून घेणार. जी शेवटची चिठ्ठी राहिली तर ती चिठ्ठी फक्त ती ग्रामपंचायत फक्त त्यातून बाहेर जाईल, बाकी 17 ग्रामपंचायती ह्या आपल्या डायरेक्ट नामपत्रासाठी डिक्लेअर होतील.